सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. solapur loksabha मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार शरद बनसोडे यांनी भरीव कार्य केले नसल्याने पंढरपुरातील नागरिकांमध्ये नाराजी असून भाजपने केवळ लिंगायत समाजाचाच विचार करून डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराजांना उमेदवारी देणार असल्याने याचा फायदा काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांना होणार असल्याचे दिसते. solapur loksabha निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी गृहमंत्री sushilkumar shinde यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र भाजपच्या वतीने विद्यमान खासदार शरद बनसोडे यांना उमेदवारी देण्याचे टाळण्यात आले, कारण खासदार शरद बनसोडे यांचे मतदारसंघातील समाधानकारक कार्य झाले नसल्याने मतदारातून मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर दिसतोय. त्याचबरोबर भाजपकडून आता लिंगायत समाजाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांचे नाव पुढे आणण्यात आले. वास्तविक भाजपकडून केवळ लिंगायत समाजाबाबत विचार करण्यात आल्याच्या चर्चा संपूर्ण पंढरपूरमध्ये असून इतर समाजातून याबाबत नाराजीचा सूर निघताना दिसतोय. वास्तविक भाजपच्या या सगळ्या निर्णयाचा फायदा नक्कीच sushilkumar शिंदेंना होईल असे मत जाणकारातून व्यक्त होताना दिसते.
मोठा विचार मोठा ट्रॅक्टर, जय किसानचा नारा देत खास शेतकऱ्यांच्या सेवेत एस्कॉर्ट सादर करीत आहे फार्माट्रॅक ट्रॅक्टरची विविध रूपे. Farmtrac sixty fifty five extra torque gear box twenty स्पीडसह reaper, rotavator आणि ट्रॉलीच्या प्रत्येक कामासाठी तीन स्पीड आणि डोझर, लोडर आणि शेतीच्या संपूर्ण कामासाठी उपयुक्त असं model. Farmtrac forty five pro अधिक पॉवर, ई पी I technology, मोठे टायर्स, त्यामुळे काम करतो भराभर टेक्नॉलॉजीच्या बळावर. त्याचबरोबर पॉवर ट्रॅक सादर करीत आहे नवीन युरो फिफ्टी, जो देतो सर्व काही फायदे. पॉवर ट्रॅकचा युरो सिक्स्टी, जो देतो सिक्स्टीची ताकद फिफ्टी फाईव्हच्या किमतीत. यामध्ये कमर्शियल आणि कृषी कामाची संपूर्ण पात्रता, बांधकामाच्या संपूर्ण कामासाठी परिपूर्ण model. Powertrac four two five N मूलभूत शेतीचा स्पेशालिस्ट, ज्याचे वैशिष्ट्य अनेक, काम करते प्रत्येक. अशा विविध तंत्रज्ञानाचा आविष्कार असलेली भारतातील एकमेव कंपनी म्हणजेच इस्कॉटचे फार्माट्रॅक ट्रॅक्टर्स, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा आर्थिक फायदा होतो. फार्माट्रॅकचे अधिकृत विक्रेते Soham traders and motors, tractor sales, service व पार्ट्स. आमचा पत्ता survey number twenty two oblique two A, Shivajinagar, Isbavi, Pandharpur, जिल्हा सोलापूर.